मध्ये संपलं तुमचं इथलं खायचं प्यायचं, जा.
लाव गेट.
जावा मध्ये जाऊन बसा. हा जावा. मोठे मोठे झाले तर चांगले. छोट्याचा पाय अडकलाय. खाल्लेत काय ह्यानी का खाऊ घालाव थोडस?
हा बघ. नाही नाही नाही, खाली आता.
खाल्लेत ना?
मध्ये फीड टाकायचं काय होईना त्याला.
बरोबर.
मध्ये इथून खात बसतो. तांदूळ फीड टाकायचं.
तर भरपूर खाऊ घातले ना. आता हे मुंबईला जात आहेत, उद्या सकाळीच पोहोचतील. आता बॉक्समध्ये पॅक केल्यानंतर बॉक्समध्ये राहतील आणि सकाळी मुंबईला पोहोचतील मित्रांनो. तर 15 पिल्लं आहेत. आता आपण एक एक करून बॉक्समध्ये टाकूया आणि काळी कोंबडी आहे ते इथे आपल्याला पाठवायचे आणि आपला मोठा कोंबडा आहे. तर चला आता एक एक करून आपण टाकूया. एक सुंदर पिल्लू आहे मित्रांनो, याचा कलर मला खूप आवडतो. तर हे बऱ्यापैकी मेलं होतं, म्हणजे कोंबडीने त्याच्या गळ्यावरती पाय दिला होता असा एक 2-3 मिनिटासाठी. आणि मग मी बघितल्यानंतर काय असं जीव सोडून देत होतं, पण लगेचच त्याला CPR दिलं, छातीच्या इथं असं पंप केलं मित्रांनो. आणि पंप केल्यानंतर त्याला श्वास मिळाला कृत्रिम आणि हे लगेच चिवचिव करायला लागलं. तर हे पण खाल्लं व्यवस्थित, आता टणटणीत आहे. आणि आता ह्याला आपल्याला पाठवायचं मुंबईसाठी. तर दोन बॉक्समध्ये, म्हणजे 2 पिल्लं झाले 2 बॉक्समध्ये आणि हे एक तिसरं, असे 3 पिल्लं झालेत. आता हे तिसरं टाकतोय त्याच्यामध्ये. 4, हे 5 आणि हे 6. हे मल्टी कलर निघू शकतं. हे आहे 7 आणि हे आहे 8. 9 आणि हे 10. खूप सुंदर पिल्लू आहे मित्रांनो, हे मला तर खूप आवडतं. आणि हा कोंबडा होणार आहे. 10 पिले हे झाले. हे 11, हे 12, हे एक 13, हे 14 आणि हे 15. तर 15 पिल्लं आहेत मित्रांनो हे एकूण. आणि एक कोंबडी हिला विकतोय. खूप मोठी कोंबडी आहे, 2 किलोची कोंबडी असेल मित्रांनो ही. तर अंडी पण खूप घालते आणि खूप आवडते मला, खूप सुंदर पण आहे. आणि तुरा एकदम बारीक आहे, प्युअर गावठीमध्ये. का तर कडकनाथची कोंबडी आणि कोंबडा गावरान होता मित्रांनो, तर त्याच्यापासून एक क्रॉस झालेलं ब्रीड आहे. तर आता ह्याला आपण पॅक करतोय. हिला 15 पिल्ले आणि एक कोंबडी. मित्रांनो एक पिल्लू 120 रुपयाला दिले एक महिन्याचं. पोल्ट्रीवाले 120 रुपयाला 4-5 दिवसाचं पिल्लू देतात. आपण महिन्याचं पिल्लू 120 ला दिले. पण आता इथून पुढे मित्रांनो 150 रुपयाला आपण एक पिल्लू इथून पुढे देणार आहे. आणि कोंबडी 700 रुपयाला. पिल्याची कोंबडी असेल तर ती 700 रुपयाला आणि पिल्लू 150 रुपयाला महिन्याचं पिल्लू देईल मित्रांनो. जर कुणाला पाहिजे असेल तर सांगा, नंतर अवेलेबल करून दिलं जाईल किंवा ऑर्डर घेतली जाईल आणि पिलं काढली जातील आणि कोंबडी आणि पिलं दिले जातील मित्रांनो. पण एक पिल्लू 150 रुपयाला आता इथून पुढे मिळेल. चला हिला पॅक करूया.
तर मित्रांनो, 15 पिल्लं आणि कोंबडी मस्तपैकी बसलेले आहेत आणि इतका स्पेस आहे, त्यामुळे पिल्लांना काहीच होणार नाही. पिल्लं एकदम सेफ जातील आणि पिल्लं एकदम मजबूत आहेत मित्रांनो. कोंबडीच्या खाली पण येणार नाही, कोंबडी मरू पण देणार नाही एका पण पिल्लाला. तर आता कोंबड्याची बारी आहे. बघा, मस्तपैकी राहत आहेत. आता पॅक करूया हिला आणि मग कोंबडा पकडूया आणि कोंबडा दाखवूया मित्रांनो. कोंबडा पण द्यायचा आहे आपल्याला, आपल्या घरचा मेन ब्रीडर. 1200 रुपयाला आपण दिला त्यांना. तर तो पण पकडून दाखवूया मित्रांनो. चला, आता ह्यांना पॅक करतो मी. मेन ब्रीडर आहे आणि आपण हा मेन ब्रीडर विकलेला आहे. युट्यूबला आपण व्हिडिओ केला होता ह्याचा विकण्यासाठी. खूप मोठा आहे, 2 किलोच्या वरचा आहे मित्रांनो हा. आणि पाय हातामध्ये मांड्याच्या अशा मोठ्या मोठ्या दिसत आहेत त्याच्या पाय मांड्या हातामध्ये धरल्यानंतर. आणि खूप छान आहे, मला तर आवडतो खूप. बऱ्यापैकी उंच पायाचा आहे, उंच मानेचा आहे. ह्याच्यापासून ब्रीड पण चांगली होईल मित्रांनो. आणि हा मुंबईला आपण दिलोय, 1200 रुपयाला दिला मित्रांनो हा. आपले मित्रच आहेत, त्यामुळे त्यांना दिला 1200 रुपयाला. आणि मस्त आहे. तर आता ह्याला पॅक करायचं आहे आणि कोंबडी, कडकनाथची कोंबडी आणि 15 पिल्लं आणि हा एक मेन कोंबडा मेन ब्रीडर म्हणून त्यांना तिकडे आपण दिलेला आहे. तर ह्याला पॅक करूया. आता गाडी आहे आणि गाडीमध्ये आपण पाठवूया मित्रांनो. चला, आता ह्याला पॅक करूया. तर मित्रांनो, आपले पक्षी बसमध्ये आपण ठेवलेले आहेत. ट्रॅव्हल्स आहे आणि तिथे वरती कोंबडा आहे, बघा कसा बघतो मित्रांनो. आणि खाली कोंबडी आणि पिलं. तर हा कोंबडा असा बघत होता त्यावेळेस खूप वाईट वाटत होतं. का तर हे लहानाचं मोठं आपल्या घरी झालं मित्रांनो, पिल्लू होतं ते आणि त्याला पाठवतोय, विकतोय, तर मला खूप वाईट वाटते. पण दिलो आहे आपल्या सबस्क्राईब मित्रांना. आता बघू त्यांना दिले. तर हे इथे अनबॉक्सिंग करत आहेत आणि त्याला बाहेर काढत आहेत मित्रांनो. बघा आता त्यांना पण खूप आवडला, खूप उंच आहे असं बोलत होते. आणि इथे जाऊन हा तर राज करत होता मित्रांनो, बऱ्यापैकी भांडण करत होता सगळ्या कोंबड्यांसोबत आणि त्यांनी हातात घेतला आहे. बघा आता त्याला ते सोडतील आणि आता पिल्ल्याची कोंबडी पण काढतील मित्रांनो. तर पिल्ल्याची कोंबडी आणि पिलं पण एकदम सेफली तिथे पोचलेले आहेत आणि पिलं एकही पिलू मेलेलं नाही आणि कोंबडीसुद्धा मेलेली नाही किंवा काहीच झालेलं नाही मित्रांनो, एकदम व्यवस्थित आहेत. आणि आता हे सुखरूप तिथे खात आहेत, त्यांना हे पाळत आहेत सर स्वागत भाऊ. तर मस्तपैकी पक्षी तिथे पोचलेत आणि खूप छान वाटते. त्यांच्याकडे पण आपण एका सेफ हातामध्ये हे पक्षी दिलेले आहेत. तर बघा, खूप मस्त एकदम बाहेर सगळे पिलं पडत आहेत आणि त्यांना एक छान ॲटमॉस्फिअर मिळालं.
ही आपण पिल्लं आणि तो एक नर कोंबडा गणेश कोईलवाडकडून मागवलेला आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे, काही टेन्शन नाही. सगळी एकदम एकही मॉर्टिलिटी न मिळता आपल्याला हे पक्षी मिळालेले आहेत. दादांकडून नक्की पक्षी घ्या, तुम्हाला प्रतिसाद चांगला मिळेल. आता बाकीचं दाखव.
मित्रांनो, हा इकडे आल्या आल्या मारामारी करत होता. हा गेला आता पळून तिकडे पलीकडे. इकडे त्यांच्याकडे खूप छान पक्षी आहेत, प्युअर गावठी पण आहेत त्यांच्याकडे मस्त. तर आता इकडे हा मस्तपैकी खातोय आणि पिल्याची कोंबडी पण इकडे त्यांनी दाखवलेली आहे. तर इकडे मस्तपैकी फिरत आहे, तिला एक छान ॲटमॉस्फिअर भेटलं, चांगला एक पाळणारा माणूस भेटला तिला. तर हे पिलं पण इकडे मोठे होतील आणि छानपैकी वाढतील मित्रांनो. तर असे पक्षी मिळू शकतात, म्हणजे गावरान पक्षी म्हणजे कोंबड्या किंवा कोंबडा ते तरी ते मिळू शकतं. पिलं आता सध्या तरी आपल्याकडे नाहीत, बसवलेले नाहीत कोंबडी. ऑर्डरप्रमाणे आपण घेऊन बसवतो. पण आता इथून पुढे मित्रांनो 150 रुपयाला एक पिलू मिळेल आणि कोंबडी 700 रुपयाला मिळेल. तर जर पाहिजे असेल तर तुम्ही सांगा, बघू एखादी खूड कोंबडी घेईन मी आणि मग बसवून पिलं वगैरे काढून देईन. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.